स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार स्वामी भक्तांनो आज मी तुम्हाला एक महत्वाचा संदेश देऊ इच्छितो कृपया हा संदेश पूर्णपणे ऐका स्वामी म्हणतात माझ्या बाळा मला माहित आहे की सध्या तू निराश आहेस काही तुझ्या मनासारखं घडत नाही आहे पण घाबरण्याचे काही कारण नाही लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे तुझे अडकलेले काम पूर्ण होणार आहे स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चनलला सबस्क्राईब करा कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे जे पेराल तेच उगवणार आहे दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक मानसिक आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ भोगावे लागेल कारण निसर्गाचा नियम आहे जे पेराल तेच उगवणार आहे आणि हाच कर्माचा सिद्धांत आहे जपून टाका पाऊल कारण येथे प्रत्येक वाट आपली नसते जपून ठेवा विश्वास कारण येथे प्रत्येक माणूस आपला नसतो निर्णय घेताना लक्षात ठेवा प्रत्येक पर्याय आपला नसतो जे भांडल्यावर अधिक क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे तर त्यांना आपल्या माणसांची परवा असते जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे तर ते तुम्हाला आपलं मानतात जो ज्ञानी असतो त्याला समझावता जो अल्पज्ञानी असतो त्याला ही समझावता पण जो हेकेखोर गर्विष्ट असतो त्याला काहीच समजावू शक नाही त्याला फक्त येणारी वेळच समजू शकते जर का तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाइप करून तुमची सहमती दर्शवा अचानक आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमज वादविवाद यामुळे नाती तुटतात पण जिथे प्रेम माया आपुलकी जिव्हाळा असतो तिथे या संकटांना टिकता येत नाही संकट तुमचे हात आणि हिम्मत किती बळकट आहे हे बघायला येतात जो माणूस आपल्या माणसांचा हात सोडत नाही आणि संकटात हिंमत हरत नाही त्याला संकट काय हरवती तो मानूस तर अजिंक्य आहे शरीरात एखादा आजार झाला की आप उपचारासाठी डॉक्टर कडे जातो पण जेव्हा जीवाला वेदना त्रास अडथळे संकटे असतात तेव्हा तो डॉक्टर कडे जात नाही त्याऐवजी तो यज्ञ तप पूजा हवन करतो देवाकडे जातो म्हणजेच देवाचे स्मरण करतो यावरून हे सिद्ध होते की आत्मा आणि शरीर या दोन भिन्न गोष्टी आहेत जर का तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा भाग्यवंत ठराल कुठेतरी कर्माची भीती असतेच नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का ज्याला कर्म समजते त्याला धर्म समजण्याची गरज नाही शरीराने पापे होत नाहीत विचार करत नाहीत आणि गंगा समजत नाही फक्त शरीर धुतो बोलण्याच्या भावनेतून शब्दाचे महत्व दिसून येते माणूस घर बदलतो कपडे बदलतो नातेसंबंध बदलतो मित्र बदलतो पण तरीही तो स्वतःला बदलत नाही त्यामुळे तो नेहमी चिंतेत राहतो धूळ तर चेह्यावर असते आणि माणूस आरसा साफ करत राहतो देव म्हणतो मी कोणाचेही नशीब घडवत नाही प्रत्येकजण स्वतःचे नशीब बनवतो आज तुम्ही जे करत आहात त्याचे फळ तुम्हाला उद्या मिळेल आज तुमचे नशीब तुमच्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे कर्माचे थपड हे इतके जड आणि भयंकर आहे की आपले साचलेले पुण्य कधी संपेल हे आपल्याला कळती नाही आपले पुणे जेव्हा संपते तेव्हा एखाद्या बलाढ्य राजाला सुद्धा भीक मागावी भी लागते तर तुम्ही आम्ही साधारण मनुष्य म्हणून कधी कोणाची फसवणूक करू नका कोणाचा आत्मा दुखवू नका जो जीवनात संघर्ष करत आहे मानसिकता झेलत आहे आणि जीवनापासून हारलेला आहे या संदेशाने त्याचे मन पुन्हा जागृत होण्यास मदत होऊ शकते तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल म्हणून शेअर करायला विसरू नका तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे माफी हा फक्त चुकांसाठी बाम ठरू शकतो विश्वास तोडण्यासाठी नाही म्हणून आयुष्यात आपल्याकडून चूक झाली तरी कोणाचा विश्वास तोडू नये याची काळजी घ्या कारण क्षमा करणे अजूनही सोपे आहे परंतु विसरणे आणि पुन्हा विश्वास ठेवणे अशक्य आहे कोणी बदलले तर दुःखी होऊ नका कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे जेव्हा तुम्हाला आयुष्यात काहीही समजत नाही तेव्हा सर्व काही देवावर सोडा देवाकडून कधीही काहीही मागू नका कारण तुम्हाला काय द्यायचं ते त्याला माहीत आहे वाईट काळात तुम्हाला कोण साथ देईल याचा विचार करू नका तर आता तुम्हाला कोण सोडेल याचा विचार करा देव आनंदी असेल तर त्याला राजा बनवतो तो रागावला तर त्याला निराधार बनवतो प्रत्येक दाणा खाण्यासाठी पक्षी शंभर वेळा डोके टेकावतो आणि एक माणूस असा आहे जो शंभर वेळा खाऊनही देवाचे आभार मानत नाही जर का तुम्ही सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा नाती जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा कारण जो तुम्हाला खाली वाकवत आहे तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो कधीच नाती टिकवण्यावर विश्वास ठेवू शकत नाही अशी नाती जशी आहे तशीच सोडवणे किंवा वेळ प्रतिकूल आहे असे समजून शांत बसणे बरे कुणी आपले असो की दुसऱ्याचे याने काय फरक पडतो प्रत्येक प्रसंगात आपल्याला पुढे नेत असते जो मागे राहतो तो कधीच तुझा होऊ शक नाही तुम्ही असभ्य असभ्य व्यक्तीशी मग ते कुटुंबातील सदस्य असो किंवा बाहेरील व्यक्तीशी संवाद साधू नये कारण अशी व्यक्ती मादकतेच्या नशेत इतकी बुडलेली असते की त्याला त्याच्यापेक्षा जास्त जाणकार कोणीही दिसत नाही त्यामुळे तो कधीही असभ्य वागणार नाही तुम्ही कोणासमोरही कुठेही तुमचा आदर कमी करू शकतात आपल्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी आपण अशा व्यक्तीस टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे कष्टाने लक्ष्मी मिळते तर मजुरांना का मिळत नाही जर बुद्धी असेल तर हुशार आणि ती हुशार लोकांकडे का नाही ताकद उपलब्ध असेल तर पैलवानाकडे का नाही चांगली मुले संपत्ती आणि जीवनात यश हे पुण्यानेच मिळते आणि पुण्याचा हिशोब देव ठेवतो तुमची कमाई सर्वजण खातात असा घमेंड कधीच करू नका हे तुमच्याशी निगडीत लोकांचे पुण्य आहे जे तुम्ही कमवत आहात आणि घरी आणत आहात होय ही देवाची आपल्यावर असीम कृपा आहे त्यामुळे देवाचे कृतज्ञ रहा आणि आपल्या कुटुंबावर प्रेम करा प्रत्येकजण नेहमी आनंदी राहो आजोबा भीष्माने श्रीकृष्णाला विचारले पाण्यापेक्षा पातळ काय आहे पेक्षा जड़ काय है अग्निपेक्षा वेगवान को काजापेक्षा काले कोण, कोण श्रीकृष्णा ने मनमोहक स्मित हास्य करून उत्तर दिले। आजोबा ज्ञान पेक्षा पातर है पिता पेक्षा जड़ है क्रोध अग्निपेक्षा बड़वान है आ कलंक काजलापेक्षा काला है भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्यकर्म आहे पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे अधिक पुणे आहे एखाद्याला भाकरी खायला दिली तर त्याचे पोट दिवसभर भरते पण जर एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे शिकवले तर तो आयुष्यभर पोट भरू शकतो भक्तांनो स्वामी समर्थ महाराजांना या पाच गोष्टी अगदी मनापासून आवडतात जो भक्त या गोष्टी पाळतो आणि आचरणात आणतो तर स्वामी त्याला लवकर भेट देतात आणि सगळे संकटाचे हरतात सगळ्या इच्छा त्याच्या पूर्ण करतात तर ह्या गोष्टी तुम्हीही आचरणात आणा स्वामींची भेट होईल लवकरात लवकर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील तर त्या पाच गोष्टी ह्या आहेत पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे ही एक गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे अशा सगुण उपासनेला स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन भक्ताची सगळी इच्छा पूर्ण करतात भक्तांनो दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान अन्नदान करणे म्हणजेच सगळ्यात मोठे पुण्याचे काम आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे लोक अन्नदान करतात परंतु ते कोणत्या तरी खास दिवशी सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचे त्यांना फळ मिळावे पण हे अत्यंत चुकीचे आहे अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे निदान एक चपाती एक भाकरी जे असेल ते आप एका गरीबाला देऊ शकतो मागणारा कोणी गरीबाला तर त्याला नक्कीच अन्नदान करा ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे भक्तांनो तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण सगळ्यांना माहीत आहे श्री समर्थ या नामात या मंत्रात किती चमत्कारी शक्ती आहे या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सगळे संकटात आणि सगळ्या इच्छा पूर्ण करतात भक्तांनो चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे म्हणजेच जनप्रियता प्रत्येक माणसासोबत प्रेमाने बोलणे मोठ्यांचा आदर करणे सगळ्यांना प्रेम करणे कोणाच्याही तिरस्कार करणे या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो स्वामी त्यांच्यावर नक्कीच प्रसन्न होतात भक्तांनो पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जीही परिस्थिती असेल त्यात समाधान मानायचे म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदात राहायचे जास्त मागायचे नाही जे आहे त्यावर रडायचे नाही जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यातच आनंदात राहून आपले जीवन जगायचे तर भक्तांनो या पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि आपल्या आचरणात म्हणायच्या आहेत या गोष्टी आचरणात आल्या की स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतातच हे थे लक्षात ठेवा आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात मग आपल्याला सगळे काही मिळते हवे ते स्वामी आपल्याला देतात तर भक्तांनो अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींच्या प्रिय आहेत म्हणून आपल्या गोष्टी पाळायलाच हव्यात भक्तांनो स्वामी म्हणतात देव तो दरवाजा उघडणार आहे त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात जोपर्यंत तुम्हाला माहीत आहे की तुमच्या जीवनाच्या प्रवासात देव तुमच्या सोबत आहे तोपर्यंत तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्वाचे नाही बाळा नेहमी देवांमध्ये आनंद घे कारण तो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल शांतपणे बोला हे देवा माझ्यामध्ये शुद्ध हृदय निर्माण कर आणि स्थिर आत्मा निर्माण कर देवांचा आश्रय आणि सामर्थ्य आहे प्रत्येक संकटात तो उपस्थित राहून मदत करतो आहे परमेश्वर तुटलेल्या हृदयाच्या जवळ असतो आणि तो आत्माने चिरडलेल्यांना वाचवतो परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारण आहे मी कोणाला घाबरू परमेश्वर माझ्या जीवनाची शक्ती आहे मग मी कोणाची भीती का बाळगू अरे चाखून बघा की परमेश्वर किती चांगला आहे जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो धन्य हो तो शक्ति परमेश्वर तुला, तुला शांति दे परमेश्वरा माझे सामर्थ्य उद्धार करता मुखाचे शब्द माझा हृदयाचे चिंतन तुझा ने मान्य हो दे। एक जादुई ऊर्जा आता तुमच्या भोवती है देव की मागे नाही तर नहीं पहा तुमच्या भविष्यासाठी त्याच्याकडे जे काही आहे ते तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे आहे त्याच्यावर विश्वास ठेवा देव म्हणतो जेव्हा तुम्ही तू तु करता तेव्हा तुम्ही माझ्यापासून दूर जावे असे मला वाटत नाही तू नेहमी माझ्याकडे यावे अशी माझी इच्छा आहे तुम्ही सहमत असाल तर आता हा व्हिडिओ लाईक करा एकापेक्षा दोन चांगले आहे कारण त्यांना त्यांच्या श्रमाचा चांगला फायदा देव म्हणतो फक्त तुम्हाला जे करायचे आहे ते करण्याचा प्रयत्न सोडू नका जिथे प्रेम आणि प्रेरणा असते तिथे तुम्ही चूक करू शकता असे मला वाटत नाही बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो सर्वात मोठा विश्वास निराशाच्या वेळी जन्माला येतो जेव्हा आपल्याला कोणतीही आशा आणि मार्ग दिसत नाही तेव्हा विश्वास वाटतो आणि विजय आपण मिळवतो हार मानू नका तुम्ही यासाठी प्रार्थना करत आहात ते मार्गावर आहे तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं हे चॅनेल सबस्क्राईब करा तुमच्यावर संशय घेणाऱ्या लोकांसमोर देव तुमची जाहिरात करायला तयार आहे तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली होती त्यासाठी जागा बनवण्यास सुरुवात करा कारण ते मार्गी लागले आहे तो तुम्हाला त्याच्या पंखांनी झाकून टाकेल आणि त्याच्या पंखाली तुम्हाला आश्रय देईल त्याचा विश्वासूपणा तुमची ढाल आणि तटबंदी असेल हार मानू नका तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते मार्गावर आहे हे प्राप्त करण्यासाठी आता हा व्हिडिओ लाईक करा सर्व काही शेवटी कार्य करेल आपल्याला कसे हे माहित असणे आवश्यक नाही तुम्ही फक्त देवावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे आणि ते होईल यावर विश्वास ठेवला पाहिजे तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा जर तुम्ही हे वाचत असाल तर तुम्ही खरे प्रेम करत आहात आणि लक्ष्मी तुमच्या दारात आहे तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा तुम्ही लवकरच तुमच्या ड्रीम हाऊसमध्ये जाणार आहात देवदूत तुमच्यासाठी काम करत आहे तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली होती ती इच्छा पूर्ण होणार आहे तुमचा देव तुम्हाला विसरला नाही तुम्ही एका मोठ्या आशीर्वादासाठी पुढे आहात त्यावर दावा करा आणि ते प्राप्त करा तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपलं श्री स्वामी समर्थ सेवा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला परमेश्वर देणारच आहे तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा देव तुम्हाला वेगळे करतो जेणेकरून तुम्ही स्वतःला ओळखू शकाल आप मैत्री आणि नातेसंबंध गमावल्यासारखे वाटू शकते परंतु त्यापेक्षा अधिक चांगले काहीतरी आहे देव आज तुम्हाला म्हणत आहे उठून पहा तुमची मदत माझ्या मते आहे माणसांमध्ये नाही मी तुमच्या आयुष्यात एक नवीन गोष्ट करत आहे ती सर्वांसाठी उगवेल मी तुमच्या आयुष्यातून चुकीच्या लोकांना काढून टाकत आहे आणि तुम्हाला चांगल्या आणि मोठ्या गोष्टीसाठी स्थान देत आहे त्यांना वाटले की त्यांनी तुम्हाला दुखावले आहे पण मी त्या सर्व दुःखाला दूर करणार आहे नुकसान आणि निराशेवर रडणे थांबवा मी तुमच्या जीवनात त्या नवीन गोष्टींना जन्म देत आहे देव आज तुम्हाला म्हणत आहे उठून पहा तुमची मदत माझ्यामध्ये आहे माणसांमध्ये नाही मी तुमच्या आयुष्यात एक नवीन गोष्ट करत आहे ती सर्वांसाठी उगवेल मी तुमच्या आयुष्यातून चुकीच्या लोकांना काढून टाकत आहे आणि तुम्हाला चांगल्या आणि मोठ्या गोष्टीसाठी स्थान देत आहे त्यांना वाटले की त्यांनी तुम्हाला दुखावले परमी त्या सर्व दुःखाला दूर करणार आहे नुकसान आणि निराशेवर रडणे थांबवा मी तुमच्या जीवनात त्या नवीन गोष्टींना जन्म देत आहे यावर तुमची ऊर्जा पुन्हा केंद्रित करणे आवश्यक आहे यावर विश्वास ठेवा की मी काय करत आहे सर्व काही तुझा मनासारखं होणार देव म्हणतो कोणत्याही प्रलोभनाने तुम्हाला पकडले नाही जे मनुष्यासाठी सामान्य नाही देव विश्वासू आहे आणि तो तुम्हाला तुमच्या क्षमतेच्या पलीकडे मोहात पडू देणार नाही परंतु प्रलोभनासह तो सुटकेचा मार्ग देखील प्रदान करेल ते सहन करू शकशील का नक्कीच कमेंट करून सांग देव म्हणतो मी माझ्या डोळ्यांसमोर व्यर्थ काहीही ठेवणार नाही जे लोक तुला त्रास देतात त्यांच्या कार्याचा मला तिरस्कार वाटतो ते मला चिकटून राहणार नाही देव म्हणतो लैंगिक अनेक तिथे पासून पळून जा एखाद्या व्यक्तीने केलेले इतर प्रत्येक पाप शरीराबाहेर असते परंतु लैंगिकदृष्ट्या अनैतिक व्यक्ती स्वतःच्या शरीराविरुद्ध पाप करतो म्हणून तुम्हाला सांगतो तुम्ही प्रार्थना जे काही मागाल ते तुम्हाला मिळाले आहे असा विश्वास ठेवा आणि ते तुमचेच असेल थांबता प्रार्थना करा जागा आणि प्रार्थना करा की तुम्ही मोहात पडू नये वाईट गोष्टींचा अनुसरण करणे रद्द करा वासनायुक्त सामग्री पाहणे थांबवा धर्मनिरपेक्ष संगीत ऐकणे थांबवा काय वापरता ते पहा देव डोळा हा शरीर दिवा है तर जर तुमचा डोळा निरोगी असेल, तर तुमचे संपूर्ण शरीर प्रकाशाने असेल। तू चांगलेपणाने पाहशील, तेव्हा नक्की देव एक मार्ग प्रदान थांबवा अतिविचार थामवा असाल तैयार होय कमेंट करा जर देवाची इच्छा असेल तर ते होईल आणि काहीही थांबणार नाही तसे नसल्यास त्याच्याकडे एक चांगली योजना आहे हे जाणून शांतता प्राप्त करा देवाला प्रथम ठेवा आणि तुमचे जीवन बदलू पहा तयार असाल तर होय कमेंट करा देव म्हणतो कधीकधी तुम्ही फक्त त्या गोष्टी माझ्या हातात सोडा आणि शांतपणे बसा माझी योजना तुमच्यापेक्षा मोठी असू शकते माझ्यावर विश्वास ठेवा मी तुला भेटलो काहीही शक्य आहे आणि चमत्कार खरोखर घडतात याचे तुम्ही एक उदाहरण व्हा नेहमी आनंदी रहा, सत प्रार्थना करा सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या कारण स्वामींची तुमच्यासाठी ही इच्छा आहे आपण काही गोष्टी करू शकत नाही असे वाटत असले तरीही विश्वास ठेवा देवासोबत तुम्ही सर्व काही करू शकता हे जाणून घ्या तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा तुम्ही विपुल त्याच्या कालावधीकडे जात आहात म्हणून कृपया पैशाची चिंता करणे थांबवा आणि तुमच्या देवदूताला तुमचे काळजी घेऊ द्या तुम्ही कसे वागतात तसेच लोक तुमच्याशी वागतील मला निस्वार्थ भक्त आवडतात मी वचन देतो मी चांगल्या लोकांच्या पाठीशी सदैव उभा असतो लवकरच कोणीतरी तुमच्याकडे असे पाहणार आहे की तुम्ही जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहात देव म्हणतो वेदना तात्पुरती असते पृथ्वीवर असताना तू सहन करत असलेल्या वेदनांमुळे कृपया माझा त्याग करू नको तू तयार असशील तर आताच होय कमेंट कर देवावर विश्वास ठेवत राहा त्याने तुम्हाला कधीही अपेशी केले नाही आणि तो कधीही करणार नाही नवीन बदल येत आहे बाळा मी तुला सांगतोय मी तुला बळकट करीन तुला उन्नत करीन तू माझ्यासाठी प्रिय आहेस बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो, देव यवर्षी तुम्हाला मोजता ही येणार नहीं इतक्या आशीर्वाद मला मानवा पलीकडे प्रिय तुझा आयुष्यात पहिला स्थान थे। तुमच्या सोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे आता डोक्याला ताण देणे थांब देव तुमचे दुःख पाहतो आहे तो तुम्हाला नवीन संधी देईल पूर्वीपेक्षा मोठी आणि चांगली या जगात तुम्हाला त्रास होईल पण तुम्ही एक गोष्ट मनावर घ्या मी जगावर मात केली आहे कोणीच परिपूर्ण नसतात आम्हाला फक्त हे माहीत आहे की तुझ्या प्रयत्नांना यश द्यायचं एक दिवस मला आशा आहे की तुम्हाला हे लक्षात येईल की देव सर्व इतके जोडत आहे जेव्हा आयुष्य गुलाबाच्या काट्याप्रमाणे झाले असेल तर लक्षात घ्या मी लवकर ते काटे तोडणार आहे आज ज्याला देवापासून दूर जावं वाटत आहे त्यांच्यासाठी मी प्रार्थना करत आहे मला फक्त तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की तो तुमच्याबरोबर आहे जरी तुम्ही त्याला अनुभवू शकत नसाल तुमचा विश्वास असल्यास तू माझा ती कमेंट करा देवाची वेळ तुम्हाला वाटते त्यापेक्षा लवकर असू शकते आता तयार रहा तुम्ही कशाचाही सामना करत असला तरी लक्षात ठेवा तुम्हाला विजय मिळवून देण्यासाठी तुमच्या शत्रूंविरुद्ध लढायला तुमच्याबरोबर जाणारा तुमचा देव परमेश्वर आहे तुम्ही पुन्हा असणार आहात तुमचा पुन्हा विश्वास बसणार आहे तुम्ही पुन्हा प्रेम करणार आहात तुम्ही गमावलेले सर्व काही मी पुनर्संचायित करणार आहे तुमचा विश्वास असल्यास स्वामी टाईप करा देव तुमच्यासाठी एक मार्ग बनवत आहे